माळावर ज्या वेळेला आम्ही इथं आलो वयाच्या 65व्या वर्षी डिसेंबर 18च्या मध्ये, त्यावेळेला प्यायला पाणी नव्हतं, सगळी कुसळं होती या ठिकाणी. आज आपल्याला हे सगळं रूप बघायला मिळतंय ते फार वेगळं आहे. पण सुरुवातीला या ठिकाणी आमच्या जुन्या मळ्यातनं एक कळशीभर पाणी आम्ही घेऊन यायचो आणि ते पाणी इथं प्यायचं आणि मग काम करायचं. अशा पद्धतीची सुरुवात या बागेत झालेली आहे.
सध्या अवलंबून घर कुणावर आहे? बायकांवर अवलंबून घर आहे. बायकांनी साथ दिली तर पुरुष पुढे जातो. बायकांनी मागं नको म्हणलं की पाय वाढायचं नाही, मागं पुढं गेलंच पाहिजे.
नजर जाईल तिथपर्यंत उजाड फुंडामाळ, चिटपाखराला प्यायलाही पाण्याचा थेंब नाही. दुष्काळाची ही सल कुसळ टोचावं तशी dattatray ghadage यांना टोचत होती. सोलापूरच्या माढा तालुक्यातील आरण गावच्या या उजाड माळरानाकडे पाहत दत्तात्रय आणि मंदाकिनी घाडगे यांच्या मनात गर्द हिरव्या स्वप्नाने आकार घेतला. सिव्हिल इंजिनियर असलेला मुलगा गजानन घाडगे आणि शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेल्या स्नुषा सुप्रिया घाडगे यांच्या पाठबळावर या स्वप्नाला प्रत्यक्षात उतरवण्याची तयारी सुरू केली. पण लोकांनी मात्र त्यांना वेड्यात काढलं.
लोक म्हणायची सांगलीतनं पैसे आणले, तिथं उधळायला लागले, तिथं काय येते का दगडातनं. इतका त्रास दिला ह्या लोकांनी. पण तरी पण म्हणलं पोरांना तरी निदान खायला एक दोन झाड तरी येईल अशा ईर्षीनं आम्ही सगळी रोपं लावली सांगलीतनं आणून.
लोकांच्या टीकेनं हे दाम्पत्य डगमगलं नाही. आपल्या स्वप्नासाठी खडकाळ माळरानात धडका घेत राहिलं. कामातच देवाला शोधणारी आरणच्या मातीतील समृद्ध वारकरी परंपरा त्यांना प्रेरित करत होती. त्याच वाटेवर एक एक पाऊल टाकत त्यांनी आपला प्रवास सुरू ठेवला.
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता महाराज. सगळ्या संतांनी नामात देव सांगितला, ह्या संतांनी कामात देव सांगितलेला आहे. सगळे संत पंढरपूरला गेलेत, पांडुरंग सावता माळ्यांना भेटायला अरणला आलेत.
आंबा शेती करण्याचा निश्चय केला. त्याबाबत अद्ययावत माहिती मिळवली, अभ्यास सुरू केला, वेगवेगळ्या प्रयोगशील शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर प्रत्यक्ष रोपे बनवण्याच्या कामास सुरुवात केली.
आम्ही त्या ठिकाणी कोया विकत आणल्या, कृष्णा नदीच्या मळीची माती त्या ठिकाणी आणली आणि मग त्या कोया लावून तिथं आम्ही ही सगळी रोपं तयार केली आणि मग त्याच्यावर कलमं केली.
रोपे तर तयार केली, पण पारंपरिक रुळलेल्या वाटेवरून चालल्यास केवळ स्वतःचाच फायदा होणार होता. शेती क्षेत्राला, शेतकऱ्यांना त्याचा फारसा उपयोग होणार नव्हता. आपल्या आंबा बागेचा प्रयोग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दीपस्तंभ ठरावा, त्यातून त्यांचा आर्थिक लाभ व्हावा, या प्रयोगाने आत्महत्येसारख्या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यास मदत व्हावी, या विचाराने संशोधन करण्यास त्यांनी सुरुवात केली.
हे कलम करत असताना आम्ही जवळजवळ 150-200 किलोमीटर एक काडी आणायसाठी गेलेलो आहे आणि ह्या काड्या आम्हाला विशाळगडचं जंगल असेल, आंबा घाट असेल, त्या ठिकाणी जे अतिप्राचीन वृक्ष आहेत आंब्याचे, त्या आंब्याच्या काड्यापासून हा आंबा तयार झालेला आहे. म्हणजे जे कोय वापरली गेली खाली आपण जे जमिनीत कोय पुरलेली आणि त्याचे जे काही जेनेटिक गुणधर्म असतील, अधिक जी काडी आम्हाला मिळाली त्या काडीपासून तयार झालेला हा आंबा आहे.
Dattatray ghadage यांच्या अथक परिश्रमाला अखेर गोड फळ मिळालं. त्यांनी केलेल्या अभिनव प्रयोगातून वैशिष्ट्यपूर्ण आंब्याची प्रजात तयार झाली, जी पारंपरिक आंब्यांच्या प्रजातीपेक्षा वेगळी आहे. अभिमानास्पद बाब म्हणजे या कामगिरीसाठी देशातील सर्वोच्च कृषीरत्न पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आलंय. या नव्या आंब्याच्या वैशिष्ट्यामुळे शेतकऱ्यांसाठी तो वरदान ठरणार आहे.
ह्या आंब्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये गर जास्त आहे आणि कोय छोटी आहे, त्याच्यात कुठंही दस्सीचा प्रकार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं याच्यामध्ये आपण जर प्रक्रिया उद्योगात गेलो तर ते क्यूब असतील किंवा पल्प असेल, हा जो आहे तो शेतकऱ्यांना जास्तीचे चार पैसे देणार आहे.
Dattatray ghadage यांनी या नव्या आंब्याच्या प्रजातीला थेट देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार यांचं नाव दिलंय. शरदचंद्र पवार यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामाची कृतज्ञता म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलाय.
ज्या sharad pawar साहेबांनी 1992 साली मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये फळबाग लागवड योजना चालू केली की ज्या योगे आज महाराष्ट्रातला शेतकरी, दुष्काळी भागातला शेतकरी आज उभा आहे, ताठमानेनं जगतोय, त्याचं एकमेव कारण पवार साहेब आहेत आणि त्यांच्या त्या कामाच्या उतराईतनं म्हणून आम्ही हे नाव 15 मे 2023ला ह्याचं नामकरण केलं. आणि योगायोगानं 24 एप्रिल 2024ला पवारसाहेब अरणमध्ये आले असताना ह्या आंब्याच्या पहिल्या पेटीचं अनावरणसुद्धा त्यांच्याच हस्ते केलं आणि हा आंबा आपण पवारसाहेबांना खायलासुद्धा दिला. त्याचाही रिपोर्ट त्यांचा खूप चांगला आहे.
संत सावता महाराज आंबा बागेतील शरद आंब्याची भुरळ राज्यातील अनेक राजकीय नेते, कृषी संशोधक आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील दिग्गजांना पडली आहे. माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, rajendra pawar यांनी प्रत्यक्ष भेट देऊन dattatray ghadage यांच्या पाठीवर थाप टाकली. कर्नाटक ॲग्री विद्यापीठातील पेस्टिसाइड लॅबचे डीन डॉक्टर प्रभुराज, सिंगानिया ग्रुपचे व्हाईस प्रेसिडेंट मिनू टिनिया यांनी सुद्धा या बागेला भेट दिली. शरद आंबा पाहून हे दिग्गज अवाक झालेत. dattatray ghadage यांच्या संशोधनाची दखल घेत त्यांचा विशेष पुरस्कारांनी गौरव देखील करण्यात आलाय.
देशातला सर्वोच्च कृषीरत्न पुरस्कार सुद्धा गेल्या 11 डिसेंबर 2024ला दिल्लीमध्ये आपल्याला दिला गेला. महाराष्ट्र शासनाचा सुद्धा पंजाबराव देशमुख कृषीभूषण पुरस्कार नारायणगावला आम्हाला मिळालेला आहे. आज जे काय या ठिकाणी आम्ही कष्ट केलेलं आहे त्या कष्टाचं चीज झालं असं आम्हाला म्हणावं वाटतंय.
आरणच्या संत सावता महाराज आंब्याच्या बागेतील शरद आंबा महाराष्ट्रातील दुष्काळ निर्मूलनात महत्त्वाची भूमिका पार पाडेल असा विश्वास dattatray ghadage यांना वाटतोय. शरद आंब्याचे आर्थिक गणित मांडून ते शेतकऱ्यांना तसं आवाहन करतात.
एक झाडाला आमच्याकडं चौथ्या वर्षी साधारणपणे 70 फळं मिळाली, म्हणजे 200 किलोच्या पुढं माल एका झाडाला मिळालेला आहे. आणि 200 किलो गुणिले आम्हाला त्यावेळेला रेट मिळाला होता 250 रुपयेचा, म्हणजे एका झाडाचं उत्पन्न 50,000 रुपये होतं आहे. आज आपण सरासरी 100 रुपये किलोनं जरी म्हणलं तरी ह्या झाडापासूनचं उत्पन्न पर प्लांट 20,000च्या पुढं जाऊ शकेल. आणि एकरामध्ये आम्ही ही झाडं साधारण 800 ते 1000 झाडं बसवतोय आणि ह्याचं जर उत्पन्न म्हणाल तर मग ते कोटीच्या पुढं जाऊ शकतंय. आणि त्यामुळं दुष्काळी भाग असेल किंवा ह्या महाराष्ट्रातल्या आत्महत्या रोखण्याचा जर प्रयत्न करायचा असेल तर शेतकऱ्यांनी ह्या आंबा बागेकडे वळावं.
आरण गावाला पाण्याचे दुर्भिक्ष आहे. पाणी पातळी खोल गेली आहे. या प्रतिकूल परिस्थितीत आंबा बाग जगवणे आणि जोमाने वाढवणे सोपे नव्हते. त्यासाठी dattatray ghadage यांना मोठी कसरत करावी लागली.
आज आमच्याकडं पाण्याचा स्रोत कमी होता. सुरुवातीला एक बोर मारलं, त्याच्यानंतर लहानसं शेततळं केलं ज्याचा आकार आहे 30 फूट बाय 22 फूट बाय 9 फूट खोलीचा. तर त्या हिशोबानं सुरुवात केली आणि मग एक करत दुसरं बोर, तिसरं बोर, 4 बोर, आज 5 बोर आपण या ठिकाणी घेतलेले आहे. त्या आमच्याकडं पाणी पातळी खूप खोलवर आहे. आमच्या सगळ्या ज्या ह्या 5 बोर आहेत त्या किमान 600 फूट सरासरी खोलीच्या आहेत आणि त्यातनं आम्ही हे काम करतोय. आत्ता 4 वर्षापूर्वी बाजूला आम्ही एक शेततळं घेतलेलं आहे ज्याचं 300 फूट लांब, 250 फूट रुंद आणि 50 फूट खोलीचं आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये कागद टाकून त्याच्यात पाणी साठा करून ज्याला वॉटर बँक ज्याला म्हणू आपण, तो प्रयोगसुद्धा आम्ही केला की पावसाळ्यातलं पाणी त्या तळ्यात घ्यायचं आणि मग ज्या वेळेला गरज असेल, उन्हाच्या ज्या आंब्याचं फुगवणीचा काळ असतोय त्यावेळेला त्या तळ्यातलं पाणी वापरायचं. अशा पद्धतीनं हे काम उभं राहिलं आहे. शेततळ्यात आम्ही मासे टाकलेले आहेत, जेणेकरून माशाची जी विष्ठा असते त्याच्यामध्ये अमोनियम नायट्रेट घटक असतोय की जो ह्या बागेला उपयोगी पडतोय.
रासायनिक खतांमुळे शेतजमिनीचा पोत खालावतो.
मानवी आरोग्यावर देखील त्याचे दुष्परिणाम होतात. याचा विचार करून ही आंबा बाग पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने वाढवलेली आहे. याहूनही विशेष बाब म्हणजे या बागेसाठी होमिओपॅथिक पद्धत वापरली आहे. याचा पर्यावरण, मानवी आरोग्य यासोबतच मोठा आर्थिक फायदा होतोय.
आपल्या बागेत म्हणजे सेंद्रिय अधिक होमिओपॅथीचा वापर केल्यामुळे ही बाग जी आमची नावारूपाला आलेली आहे ती विषमुक्त आंब्याची बाग म्हणून या ठिकाणी आपल्या बागेचं नाव झालेलं आहे. होमिओपॅथीच्या वापरामुळं शेतीचा जो पोत आहे किंवा रासायनिक पदार्थांच्या अतिवापरामुळं शेतीचं नुकसान होतंय तेही टाळता येतंय.
आपल्या बागेचे नैसर्गिक परागीकरण व्हावं यासाठी dattatray ghadage यांनी विशेष काळजी घेतली आहे. त्यामुळेच आज त्यांची बाग आंब्याच्या घसांनी लगडली आहे. विशेष म्हणजे प्रतिकूल हवामानात तग धरण्याची नैसर्गिक क्षमता प्रत्येक रोपात निर्माण झाली आहे.
अल्बर्ट आईन्स्टाईननं त्यावेळेला सांगून ठेवलेलं आहे की जगातली मधमाशी ज्या दिवशी संपेल त्या दिवशी जग संपेल, आणि तो विचार मनात ठेवून आम्ही सुरुवातीपासून मधमाशीला उपकारक जे असेल ते आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा फायदा आम्हाला गेले 4 वर्षे आम्हाला मिळतोय. त्यामुळं शेतकऱ्यांनी मधमाशी हा आपला मित्र आहे अशा पद्धतीनं त्याच्याशी वागणूक केली पाहिजे. आम्ही बऱ्याच ठिकाणी मधमाशांना पिण्यासाठी पाण्याची सोय केलेली आहे की ज्या योगे सगळीकडच्या मधमाशा त्या ठिकाणी पाण्याचा जिथं आम्ही स्रोत त्यांना केलेला आहे तिथं मधमाशी येते. सगळ्यात महत्त्वाचं काम केलेलं आहे ते मधमाशी आपल्याकडं आली पाहिजे ह्याचं नियोजन आपण पहिल्यापासून केलेलं आहे. ज्यामध्ये आपण चिंच 1000 झाडं लावलेली आहे, ते जांभळ 600 झाडांची लागण केलेली आहे, लिंबोणी 200 लावलेलं आहे, चंदन 100-150 लावलेलं आहे, त्याच्यामध्ये शेवगा 4000 लावलेला आहे की जेणेकरून ह्याच्यावर मधमाशी आली पाहिजे आणि मधमाशी आली तरच आमच्या बागेचं फलीकरण होईल किंवा पॉलिनेशन होईल. कारण ज्या पद्धतीनं ह्या बागेतलं नियोजन आम्ही केलेलं आहे, रासायनिकचा कुठेही वापर केलेला नसल्यामुळं मधमाशांना या ठिकाणी सुरक्षित वाटतं आणि त्यामुळं या बागेत आजही आपण कुठेही जर बघितलं तर किमान 8 ते 10 ज्याला मधाची पोळं आपण म्हणू किंवा मोहळ आपण म्हणतो ते आपल्या बागेत बघायला मिळतात. नैसर्गिक परागीकरण झाल्यामुळं आंब्याचा देठसुद्धा कणखर बनलेला आहे की जेणेकरून वादळामध्ये सुद्धा या आंब्याची पडझड होत नाही आणि आमच्या बागेचं नुकसान आम्हाला टाळता येतं.
या आंबा बागेत केवळ आंब्याची रोपेच रुजलेली नाहीत, तर जगा आणि जगू द्या ही वारकरी संप्रदायाची जीवनमूल्य रुजली आहेत. मधमाशीच काय, पण इतर वन्य प्राण्यांना त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी या दाम्पत्याने घेतली आहे.
रोपं लावल्यानंतर सुद्धा आम्हाला हरणं दमवत होते.
आणि लांडगे दमवत होते आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांना खायला कलंगडी लावले, खरबूज लावले, काकडी लावली आणि पाणी बादल्या वळीनं ठेवल्या होत्या, का तर रोपं मोडू नये म्हणून. त्याच्यामुळं मग आम्ही त्यांची सोय केली. मग एका रोपाला सुद्धा त्यांनी हात लावला नाही किंवा मोडले नाही.
संत सावता महाराज आंब्याची बाग आज केवळ देशातीलच नव्हे तर विदेशातील शेतकऱ्यांसाठी आंबा संशोधन आणि विकासाचे केंद्र ठरली आहे. दरवर्षी शेकडो पर्यटक या बागेला भेट देतात. dattatray ghadage कष्टातून, संघर्षातून मिळवलेलं ज्ञान, अनुभव सांगून त्यांना मार्गदर्शन करतात.
आज देशभरातून नाही विदेशातून सुद्धा लोक आमची बाग बघायला येतात. अमेरिकेतले लोक आले, डेन्मार्कचे आले, UKचे आले, नायजेरियाचे आले, केनियाचे आले, वेगवेगळ्या भागातून लोक आलेले आहेत. या ठिकाणी मध्य प्रदेशचे लोक आलेले आहेत, छत्तीसगड रायपूरवरून आले आहेत, कोकणातून हजारो शेतकरी आपल्या बागेत येतात. रोज किमान 25 ते 30 लोक या बागेला भेट देतात.
आंबा बाग लावली, त्यातून चांगले उत्पादन मिळाले म्हणजे यश मिळाले असे नाही. त्यातून शेतकऱ्याला किती आर्थिक लाभ झाला यावरच खरे यश अवलंबून असते. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांचे शोषण होऊ नये यासाठी dattatray ghadage यांनी शेतकरी ते थेट ग्राहक अशी खास व्यवस्था उभारली आहे.
ह्या शरद आंब्याच्या ह्या वैशिष्ट्यामुळं आपल्या या बागेला किंवा आमच्या या आंब्याला जगभरातून मागणी आहे. आणि आम्ही पहिला हा प्रयोग या सोलापूरमध्ये केला, जो आपण शेतकरी ते ग्राहक अशा पद्धतीचं आपण काम केल्यामुळं शेतकऱ्याच्या पदरात किंवा आमच्याही पदरात चार जास्तीचे पैसे मिळाले. कारण आज आपल्याला शेतकऱ्याला माल पिकवता येतोय, विकता येत नाही. आणि ते काम पहिल्यांदा आम्ही केल्यामुळं आज आमच्या बागेला ज्याला म्हणू की जास्तीचे दोन पैसे येणं, त्याचबरोबर आज शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ज्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या होत आहेत त्यासुद्धा रोखण्याचा मार्ग कदाचित या सावता महाराज आंबा बागेमधून जाईल, ही खात्री, हा विश्वास आहे. का आता आमचं हे फळ मार्केटला ज्या वेळेला येतं आहे त्यावेळेला आमच्याकडं एक्सपोर्टर बरेच आले की आम्ही तुमचा माल एक्सपोर्ट करतो, पण आम्ही तो माल त्यांना दिला नाही. कारण शेतकरी ते ग्राहक हा पहिला प्रयोग आम्ही या ठिकाणी केला. सोलापूरला 10 दिवसाचा आंबा महोत्सव आम्ही दरवर्षी भरवतो. गेले 2 वर्ष तो प्रयोग आमचा खूप चांगला यशस्वी झाला आहे. सोलापूरकरांनी आम्हाला भरघोस प्रतिसादसुद्धा दिलेला आहे. आमच्या आंब्याला किंमतसुद्धा चांगली दिलेली आहे. मार्केटमध्ये ज्या वेळेला 60 रुपये 70 रुपये आंब्याचा भाव असतोय त्यावेळेला आमच्या आंब्याचा भाव 200 रुपये प्लस असतोय. त्यामुळं जास्तीचे 4 पैसे आपल्या पदरात पडतात.
आज या बागेतून त्यांना भरघोस आर्थिक फायदा होतोय. केवळ स्वतःचाच फायदा न पाहता इतर शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा व्हावा म्हणून ते विशेष प्रयत्न करतायत.
शेतकऱ्यांनी आत्मकेंद्री न होता एकमेकांचा हात हातात घेऊन विकासाच्या वाटेवर घौडदौड करण्यासाठी ते विशेष प्रयत्न करतात.
शेतकरी एखाद्या डाळिंबाची बाग लावली तर आम्ही विचारलं तर ह्याला काय करता तुम्ही, कसं, कुणीही सांगू शकत नाही. पण आम्ही दोघांनी नवरा बायकोनी ठरवलं की सगळ्यांना शेतकऱ्याला पुढं घेऊन जायचं, सगळी माहिती द्यायची आणि सगळ्यांनीच पुढं गेलं पाहिजे. आणि शेतीत तर शेतकरी सगळा पुढं येईल, नाहीतर मग शेतकरी मागं राहील, एक पुढं आणि एक मागं, हे नको आहे. सगळी मिळूनच केलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, माहिती दिली पाहिजे. एवढ्यासाठी शेती करायची का तर त्यांचं पण चांगलं होऊ दे, आपलं पण चांगलं होऊ दे, आपल्याला देव कधीच कमी करणार नाही.
संत सावता महाराज आंबाबाग संत एकनाथ महाराज पैठण पंढरपूर पालखी मार्गालगत आहे. पूर्वी ज्या परिसरात वारकऱ्यांना बसायला सावली देखील मिळत नव्हती तो परिसर आज तब्बल 20,000 झाडांनी बहरलाय. आर्थिक अरिष्टातून बाहेर पडू इच्छिणाऱ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी संत सावता महाराज आंबाबाग कृषी पंढरी ठरणार आहे.
शेतकऱ्याला त्याच्या हातात चार पैसे आले तर त्याची पुढची पिढी, ज्याला आपण म्हणू की त्याचं लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड असेल, त्याची मुलं बाळं चांगली शिकू शकतील, त्यालाही आपल्या शेतामध्ये चांगलं घर बांधता येईल, त्याचंही अर्थकारण चांगल्या पद्धतीनं चालेल, हाच विश्वास मनात ठेवून आम्ही ह्या बागेवर काम करतोय. आपल्या आयुष्याचं चीज झालं म्हणतो अशा पद्धतीचं काम ह्या ठिकाणी उभं राहिलंय. समाधान समाधान कशात म्हणायचं ते सुद्धा आम्हाला या उतार वयामध्ये आपल्याला ठाऊक आहे. त्यामुळं आम्ही जे या ठिकाणी उभा केलेलं आहे ह्याच्यातून प्रेरणा घेऊन किमान 2 शेतकरी उभा राहिले तरी आमच्या या बागेचा उद्देश सफल झाला असं आम्ही मानतो.